नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी सध्या ह्या केळीच्या रोपांना आता उद्या लागण आहे त्याची, तर मी हे बघा राईजामिका, हे आहे निर्मलचं राईजामिका आणि टाटाचं रॅली गोल्ड या नावाने भेटतं. तर ते असं पाणी घ्यायचं. आता मी हे घेतलं 20 लिटर पाणी. त्या 20 लिटरमध्ये हे मी एक मिनिट, 20 लिटर पाण्यात हा एक चमचा, 1.5 चमचा टाकलेला आहे हे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. हा जो कलर आला आहे तो हा याचा नाही, हा रायजामाचा कलर नाही. हे जे आहे ना, हे दिसते तुम्हाला, ते याचं नाही, तर ते हे बुडात जे असतं ना त्याचं आहे. कारण मी ते हे हा ट्रे घेऊन बुडवला आणि लगेच असा ट्रे घेतला, असा बुडवायचा, असं पूर्ण थोडंसं त्यात पाणी केलं की काढून बाजूला ठेवायचा. याचा फायदा असा होतो मित्रांनो की लगेच आपण लागवड केल्यानंतर लगेच मुळांना जमिनीत म्हणजे वाढ सुरू होते. याचा फायदा चांगला आहे, त्याच्यामुळे मी सुरू करतो आहे, तुम्ही पण करा. धन्यवाद.